शेताकडे गाय घेऊन जाताना काटेजवळगा तालुका निलंगा येथील ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण्यात दोघे वाहून गेल्याची घटना रविवारी एकवीस रोजी सकाळी सहाच्या सुमारास घडली. यामध्ये एक जण बचावला तर एक जण बेपत्ता होता. बेपत्ता शेतकऱ्यांना शोधण्यासाठी पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. निलंगा तालुक्यात पावसाने झोडपले असून पावसाचा कहर झाला आहे. याबाबतची माहिती अशी की रात्री तालुक्यातील विविध भागात जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे मोठ्या प्रमाणात ओढ्यांना पूर आला असून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक गावातील घरामध्ये पाणी शिरले. तालुक्यातील पानचिंचोली, लांबोटा, काटेजवळगा यासह अनेक गावातील घरांमध्ये पाणी शिरले तर काही ठिकाणी घराची पडझड झाली आहे. काटेजवळगा तालुका निलंगा येथील वैजनाथ श्रीपती राजमाने वय पन्नास आणि दयानंद संभाजी बोयणे पंचेचाळीस हे दोघे शेताकडे सकाळी गाय घेऊन जात असताना रेड्डी यांच्या शेताजवळील वाड्याला मोठा पूर आला होता. पाण्याचा अंदाज न आल्याने दोघे रस्ता पूर्ण करत असताना दोघेही पुराच्या पाण्यात वाहून गेले. यामध्ये दयानंद बोयणे हे बालबाल बचावले तर वैजनाथ राजमाने हे सकाळपासून बेपत्ता होते. अखेर त्यांचा मृतदेह सापडला. गावातील मुक्कामी असणारी बसगाडी बंद होती. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात नागरिक या वडाच्या ठिकाणी जमा झाले होते, परंतु त्यांचा पत्ता लागत नव्हता. दोघांपैकी एकाचे प्राण वाचले असून वैजनाथ श्रीपती राजमाने यांना शोधाशोध करून अखेर मृतदेह सापडला आहे. याबाबत एनडीआरएफच्या पथकाला पाचारण करण्यात आलं होतं. त्यामुळे हे पथक बेपत्ता व्यक्तीचा शोध घेतला. तालुक्यातील अनेक गावांमध्ये रात्री मोठ्या प्रमाणात पाऊस झाला असून यामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. तर अनेक क्षेत्रांमध्ये पाणी साचून खरीप हंगामातील सोयाबीन, तूर, उडीद या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर अनेक शेतकऱ्यांचा ऊस आडवा पडलाय. त्यामुळे या मुसळधार पावसामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. निलंगा छत्तीस मिमी पाऊस, पानचिंचोली तीन, निटूर पंचावन्न, औराद शहाजानी पन्नास, कासार बालकुंदा बावन्न, अंबुलगा सत्तावीस, कासार शिरसी अडोतीस, मदनसुरी चौवेचाळीस, हलगरा चौदा, भूतमुगळी अडोतीस या दहा महसूल मंडळात झालेली पावसाची नोंद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.